मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. आज शाकंभरी नवरात्राचा दुसरा दिवस आहे. आज बघा आईनं चिकूचा हार करण्यात आलेला आहे. चिकू आईने परिधान केलेले आहे. वस्त्र बघा, डार्क निळा बोलतो ना, नेव्ही कलर मधून डार्क कलर घेतलेला आहे. आई आई काय बाबा, आमच्या आईनुसार बघून राहिलाय. काय झालं बाबा, काय बोलत नाही म्हणून? काय झालं बाबा, शांत शांत तुम्ही बोलू. काय बाबा, छान आहे ना? आई हार आवडले तुम्हाला? आई गर्भवासात गेलेले आहे शाकंभरी म्हणून सनी. हो आई, आपलं आत्मरूप बालरूपात चिंतन करून स्वतः गर्भवासात गेलेले आहे भक्तांच्या रक्षणासाठी. बोलताना पण रक्षा रक्षा जगन्माते देवी मंगलचंडिके. जय गिरनारी, जय गिरनारी. दत्त महाराज पण आईंच्या येऊन बसलेले आहे. जय गिरनारी, जय गिरनारी. आई यावेळेस दत्त महाराज दत्त शिखर आहे. आज यावेळेस दत्त महाराज आईंबरोबर ध्यानाला बसलेले आहे. ते बघा ना शिखर, दत्त दत्त शिखर आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गिरनारले ना असेच आहे, असंच चढायचं आहे. दत्त महाराज तिथे निवास करता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय गिरनारी, जय गिरनारी, जय गिरनारी.